नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत इंडिया आघाडीच्या वतीने महात्मा गांधी पुतळा चौकात निदर्शने. संसदेच्या सुरक्षेबाबत देशाचे गृहमंत्री व प्रधानमंत्री यांनी लोकसभेत व राज्यसभेत निवेदन करावे अशी मागणी करणाऱ्या लोकसभा व राज्यसभेतील 146 खासदारांना तडकाफडकी निलंबित केले व 5 युवकांना संसदेत प्रवेश देणाऱ्या भाजप खासदारांवर मात्र कोणतीच कारवाई केली नाही. भाजपच्या या लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या व हुकुमशाहीकडे वाटचाल करणाऱ्या प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी इचलकरंजी शहरातील इंडिया आघाडीच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी पुतळ्याजवळ निदर्शने करून तीव्र निषेध करण्यात आला. या निदर्शनामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, शिवसेना ठाकरे गट, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, श्रमिक संघटना, लाल निशाण पक्ष, समाजवादी पक्ष, राष्ट्र सेवा दल इत्यादींनी सहभाग घेतला. यावेळी मदन कारंडे, सयाजी चव्हाण, कॉम्रेड दत्ता माने, जयकुमार कोल्हे, वसंत कोरवी, शिवाजी साळुंके, सुनील बारवाडे, शशांक बावचकर, प्रताप होगाडे यांनी मनोगत व्यक्त करताना भाजप सरकारच्या हुकुमशाही प्रवृत्तीचा निषेध केला. यावेळी इंडिया आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.